संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केल्याप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी सर्व सकल मराठा समाजाच्या मागण्यासाठी ते उपोषणाला बसणार आहे आणि त्या अनुषंगानं सत्तावीस तारखेला ते आंतरवाली सराटी येथून शिवनेरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जन्मस्थान आहे तिथलं दर्शन घेऊन ते परत मुंबईला आझाद मैदानावरती रवाना होणार आहेत.
सत्तावीस तर आहेच. हम्म.
खरं तर गेले दोन वर्ष खटाव मा तालुक्यातनं हे आंदोलनाची चळवळ चालू झाली आणि मला आठवतंय चांगलं की अगदी अभिमानानं सांगावं लागेल की पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं आंदोलन आपण मायणी या ठिकाणी चालू केलं आणि तुम्ही ही सुद्धा तेवढ्याच ताकदीनं पत्रकार बांधवांनी मला साथ दिली आणि आमचं हे आंदोलन मायणी या ठिकाणी एकशे चाळीस दिवस चालू होतं. की कोणीतरी यायचं, कोणीतरी बोलायचं की मराठा समाजातले बरेचसेच सक्षम आहेत, राजकर्ते आहेत, कारखानदार आहेत, बागायतदार आहेत, मग तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे? नक्कीच या समाजातला दहा टक्के भाग हा राजकीय राजकीय दृष्ट्या सक्षम आहे, दहा टक्के भाग बघितला तर कारखानदारी दृष्ट्या सक्षम आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, पण हा दहा टक्के भाग आहे. म्हणजे जसं आपण हिमनगाचं टोक म्हणतो, वरचं टोक फक्त या समाजात दर्शवलं जातंय की आमच्यातल्या आज ही महिला या गावपाड्यात भांगलायला जात आहेत, मजुरीनं जात आहेत. तीच अवस्था शहरी भागातही आजही मराठा समाजातली मुलं माथाडी कामगार आहेत, हमाल म्हणून काम करत आहेत. आजही अगदी उच्च चाळीस चाळीस पन्नास मजली जी इमारती आहेत टोलेजंग, त्या इमारतीमध्ये अगदी भांडी कुंडी धुणे, त्या इमारतीच्या बाहेर शिपाई म्हणून काम करणे, या पद्धतीचं काम आजही आमचा समाज करत आहे. तर त्यांच्या न्याय हक्कासाठी ही आरक्षणाची लढाई आहे. मागच्या पाच वर्षाचा जर डाटा काढला तर अख्ख्या महाराष्ट्रात मिळून जवळपास एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मान्य आहे सर्व समाज हा नसेल, पण बहुतांश बहुल समाज हा त्यातला शेतकरी मराठा समाजाचा आहे.
आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी झाली तर अतिवृष्टी होते, नाहीतर आवर्षण असते आणि मग नैसर्गिक शेती करताना मर्यादा येतात आणि जरी शेती पिकली तर आजचं हे सरकार हमी भाव द्यायला तयार नाही. हे सगळं पाहत असताना मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा या समाजासाठी आंदोलनात बसले. अंतरवाली सराटी येथे जे आंदोलन चालू झालं आणि त्या आंदोलनावर जो लाठी हल्ला झाला त्याच्यातूनच आमचा महाराष्ट्रातील बहुल मराठा समाज हा पेटून उठला आणि त्यांना न्याय हक्क मिळाला पाहिजे. आणि या आंदोलनात ज्यावेळी शिंदे समिती नेमली गेली, जवळपास महाराष्ट्रातले छप्पन लाख कुणबी नोंदी सापडल्या आणि या उपोषणाचं फलित म्हणून आमच्यातले जवळपास एक ते दीड कोटी मराठा बांधव आज ओबीसी आरक्षणमध्ये गेले. पण एवढे जाऊन सुद्धा उर्वरित बांधवांना न्याय मिळावा यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदान या ठिकाणी उपोषणास बसणार. गणेश उत्सव चालू आहे. मुंबई तर गणेश उत्सवाची पंढरी मानली जाते, कारण तिथला गणेश उत्सव एवढा उत्साहानं साजरा केला जातो आणि ते साजरा करणारे सुद्धा आपलेच बांधव आहेत. हे पाटलांना आंदोलनाची तारीख डिक्लेअर करताना लक्षात आलं नव्हतं, कारण एकोणतीस ऑगस्ट ज्यावेळी दोन हजार तेवीसला अंतरवाली सराटी येथे ते उपोषणाला बसले होते ती तारीख त्यांच्या डोक्यात होती आणि त्या तारखेच्या अनुषंगाने पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट ही तारीख निवडली होती. मग दोन तीन महिन्यापूर्वी ही तारीख डिक्लेअर केली होती. जर सरकारला जाणीव होती गणेश उत्सव आहे तर सरकारने पाटलांना विनंती करून तारीख पुढे ढकलून ढकलायची गरज होती, पण सरकारने सुद्धा यात कुठं मध्यस्थी केली नाही आणि ती तारीख आज ज्यावेळी दोन दिवसावर येऊन ठेपलेले आहे त्यावेळी सरकारच्या मार्फत काही एन जी ओ मार्फत न्यायालयात गेलेलं कळत आहे आम्हाला आज. आणि सन्माननीय न्यायालयानं सरकारला हे आदेश दिलेले आहेत की सध्याच्या परिस्थितीत जर आझाद मैदानावर आंदोलन घडलं तर गणेश उत्सवाचा काळ आहे आणि या गणेश उत्सवाच्या काळामध्ये लोकांना अडचणी निर्माण होतील आणि जो म्हणतो राईट टू लिव्ह त्याचा कुठंतरी हक्कभंग होतोय असं न्यायालयाने नोंद केलेले आहे. आणि न्यायालयाने निर्देश दिले की जर पाटलांनी शांततेत व्यवस्थित परवानगी घेऊन जर आंदोलन आझाद मैदानावर केलं तर परवानगी आहे, नसेल तर या सरकारनेच त्यांना दुसरे दोन पर्याय द्यावेत जिथं ते आंदोलन करावं.
पण असं कुठेही सर्वोच्च सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं नाही की आंदोलन करू नये, कारण आंदोलन करणे हे घटनेने दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार हा सगळ्यांना आहे. फक्त आंदोलन हे शांततेत व्हावं, त्याचा कोणालाही त्रास होऊ नये एवढीच माफक अपेक्षा ठेवलेली आहे. तरीसुद्धा सकल मराठा समाज ठरल्याप्रमाणे मुंबईला हा जाणारच आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा सन्मान राखतोच आणि ज्यांचे काय निर्देश असतील, आदेश असतील त्यानुसारच मराठा समाज कुठंही या आंदोलनाला गालबोट लागणार नाही असं काळजी घेईल किंवा हे सर्व आंदोलन शांततेत पार पडेल एवढं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मायणी येथे काल सकल मराठा समाजाची अभूतपूर्व घोंगडी बैठक झाली. या बैठकीत जवळपास मायणी गावचे हजार एक मराठा सेवक त्या ठिकाणी सामील झाले होते आणि या बैठकीमध्ये असे ठाम ठरलं आहे की अठ्ठावीस ऑगस्ट संध्याकाळी मायणी येथून मायणी विभागातून जवळपास साडेतीनशे ते चारशे गाड्या ह्या मुंबईकडं प्रस्ताव करणार आहे. अंदाजे मायणी विभागातून जवळपास एक दहा हजार मराठा सेवक मुंबईकडं एकोणतीस ऑगस्टच्या दृष्टीनं उपोषणासाठी रवाना होणार आहे.